आदरणीय कामगार बंधूंनो आणि उपस्थित असलेले सर्व आमचे शहर प्रमुख अजित भाऊ कुलकर्णी, आमचे आदिनाथ शिंदेजी, कांबळेजी आणि त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम. आज आपण माझ्या मते महिना दीड महिन्यानंतर इथे सभा घेतोय, बरोबर आहे? महिनाभर झाला आपण ते छत्रपती संभाजी महाराजच्या आपण आंदोलनाला गेलो तिकडे, तिथून मी पण आजार आजारी पडलो होतो. तुम्हीच बरे लोक आजारी पडले म्हणून मला समजलं. मी शिंदे साहेबांना वारंवार विचारत होतो की कामगारांची तब्येत वगैरे कशी आहे, झालंय काय ते आजार आहे म्हणजे सर्दी खोकला ताप हे एवढं झाला ते संपायला तयार नव्हता. तरी सुद्धा काय आहे, आजारी असलो तरी अजित भाऊ येतात, ते काय मला सांगू नका, चला गाडीत बसा म्हणून, परत आजार वाढवतात.
नाही, पाऊस पडल्यामुळे.
आणि मला सुद्धा असं आहे की खालिद भाई असेल, अजित भाऊ असेल, दत्ता भाऊ असेल, एकदा मला सांगितले तर मला नाही म्हणायची सवय नाही. कारण का आपण रात्रंदिवस लोकांसाठी काम करतो, आपणही बघितलेलं आहे. आणि शिंदे साहेब तुम्ही म्हटला की तुम्ही कार्यकर्ता आहे, तुम्ही कार्यकर्ता आणि तुम्ही महाराष्ट्रभर नेता झालाय आता सध्या. मंत्रालयापर्यंत त्यानं तुमचं नाव केलं की कामगारांचे प्रतिनिधी म्हणून. एक लक्षात घ्या, हे इमानदारीची ताकद आहे मित्रांनो. आपण जर बेमानी केली असती कुमार करजगी सारखी तर मात्र काय लय मोठं झालं असतं. पण काय असतं तुम्हाला सांगतो, इमानदारीची ताकद जी असते ती खूप मोठी असते. हा, कुणाचे भाऊ आहे? शिंदे भाऊ होते कुमार करजगी? नाही म्हणजे सांगत जा म्हणजे मला त्या पद्धतीने कळत आहे. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, आपण काम करत असताना इमानदारीने ताकदीने काम करतो म्हणून तर जे ना सगळ्या गोष्टी जे ना चांगल्या पद्धतीने. आता परवा आपली मीटिंग झाली, अजित भाऊंनी सांगितलं असेल तुम्हाला सर्व की सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्याबरोबर आपली मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्ये जे ना मी असेल, अजित भाऊ असेल, खालिद भाई असेल, शिंदे साहेब असतील, कांबळे असतील, सगळ्यांना तिथं बोलण्याची संधी भेटली. होतं का माहित आहे का, बाकीचे जे काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपवाले जे आहेत ना, तुम्हाला शंभर पाऊल मागे ठेवतात आणि हे पुढे जातात लाली पावडर लावून, आणि जातात तिथं काय हात जोडतात का पाया पडतात ते काय करतात माहित नाही, पण आल्यानंतर मात्र त्यांची शर्ट एकदम जे ना कडक असतात आणि सांगतात की मी असं बोललो तसं बोललो, तसं काही नसतं मित्रांनो. तुमच्या समोर तुमच्या समक्ष जे झालं असतं तेच खरं असतं, बरोबर आहे ना? आज जायचे, पाया पडायचे आणि बाहेर कॉलर टाईट करून यायचे, हे प्रहारचा धंदा नाही.
आम्ही जे समोर आहे तेच मागे असणार आहे तुमच्या. मी वारंवार सांगतो की आपले लक्ष्मी विष्णू कामगारांचे जेवढे काही कामगार आहेत ते जर एका जातीत असते, जर सगळेच हिंदू असते तर तुमचं काम कधीच संपलं असतं, सगळेच बौद्ध असते तर तुमचं काम कधीच संपलं असतं, सगळे मुसलमान असते संपलं असतं. पण तुम्ही सगळ्या जातीमध्ये आहे म्हणून तुमच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, बरोबर आहे ना? आणि जातीच्या नावाने मोर्चे करणारे भरपूर आहेत ना, एक दीड फुटा पण आहे बघा महाराष्ट्रभर जातीच्या नावाने त्यांना मोर्चे काढत फिरायला. पण सामान्य लोकांचे, सामान्य हिंदूंचे काय प्रश्न आहे, सामान्य मुसलमानचे काय प्रश्न आहे. आणखीन एक माणूस तिरंगा घेऊन निघाला, अरे बाबा, पण ते तिरंग्याखाली जे लोक अडचणीत आहेत, जात म्हणून कुणीही येऊ शकता, पण काम म्हणून मित्रांनो प्रहार शिवाय कुणी समोर यायला तयार नाही. ही ताकद प्रहारची आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्या दिवशी बच्चू कडू साहेब आले होते, तुमच्या समक्ष आले, येऊन बसून सांगितले की तुमचा घराचा प्रश्न संपला नाही तर बच्चू कडू सुद्धा तुमच्या सोबत आंदोलनात असाल म्हणून. ही ताकद आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्या दिवशी सुद्धा बच्चू भाऊ पहिला सांगित होते की पहिल्या लक्ष्मी विष्णू कामगाराचा विषय घ्या. शिंदे साहेब बरोबर आहे का नाही? दुसरा कोणी असता तर पहिल्या माझ्या मतदारसंघाचा घ्या, माझा घ्या म्हणत असतं, पण बच्चू कडू हे एकमेव असे आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी की तिने पहिले म्हणले की सोलापूरच्या पहिला लक्ष्मी विष्णू मिल कामगारांचा प्रश्न घ्या हाती म्हणून.
पहिले मिलचा प्रश्न घ्या.
मित्रांनो, हे महत्वाचं लक्षात घ्या. आपण आपल्यासाठी वैयक्तिकसाठी काय करतो याच्यापेक्षा आपल्या लोकांसाठी आपल्याला काय करता आलं पाहिजे हे महत्वाचं असतं. त्या दिवशी मीटिंग मध्ये आम्ही बसलो, चंद्रकांत दादांनी चहा बिस्किट दिला, बोललं, सगळं व्यवस्थित चर्चा झाली, कलेक्टरला सांगितलं, महानगरपालिकेच्या आयुक्ताला सांगितलं कशा पद्धतीने काय करता येईल त्याच्यासाठी. आता आज परत मी कलेक्टर साहेबांकडे जाणार होतो, पण आज सुट्टी आहे. काल गेलो होतो, कलेक्टर साहेब व्हीसी मध्ये होते. आम्हाला सुद्धा काळजी अशी असते की बाबा आज एक दिवस गेला तर उद्या बघता बघता बुधवार येतो, बघता बघता कामगार विचारतात, शिंदे साहेब विचारतात, कांबळे विचारतात, काशिमभाई विचारतात, काय झालं काय? आम्हाला सुद्धा उत्तर देण्यासाठी काम करावं लागतं मित्रांनो, लक्षात ठेवा. काल कलेक्टर साहेबाला जाऊन भेटलो, बऱ्याच वेळ थांबलो होतो, पण झालं काय, त्यांची व्हीसी ते इलेक्शनचं काम सुरू झालंय ना. तर मी या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारला सांगतो, विनंती करतो, आता इशारा देत नाही, बैठक झाली आहे, विनंती करतो की आठ दिवसामध्ये हा विषय कुठेतरी मार्गी लावा. जर आठ दिवसामध्ये हे विषय मार्गी लागला नाही तर सरकार बदलाची ताकद हे लक्ष्मी विष्णू कामगारामध्ये हे भाजपवाल्यांनी विसरू नये.
कारण तुम्ही आठ दिवसाच्या आत जर तुमचं काम केलं तर आम्ही वाटत सांगतो की बाबा लक्ष्मी विष्णू कामगाराचा विषय झाला, भाजपला मतदान करा. बरोबर आहे का नाही? आमचा जर काम झाला नाही तर मात्र आम्ही तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. मग कोण किती मोठा आहे काय हे जनशक्ती पुढे घेणं चांगल्या चांगल्याची शक्ती वाया आहे. एकदा आपण मैदानात उतरलो तर मात्र समोर कोण किती मोठा हे बघत नाही. अजित भाऊ तर माहित आहे, डायरेक्ट अंगावर जातात. मला आवरून आवरून हे दोन्ही खांदे दुखायला जातात. किती धरायचे, किती ओढायचे, किती सांगायचं, अवघड झालं. पण असे सुद्धा नेतृत्व लागतं, लक्षात घ्या. जो बात से नहीं मानता उसको लात से मनाना पड़ता है. ते काम अजित भाऊ करतात. आणि जिथं कुठे अडचण असते, छोट्या रस्त्यामधून कसं मार्ग काढायचा हे खालिद भाऊ दाखवत असतात. एकदम बारीक जरी रस्ता असला आणि त्याच्यातून मोठी गाडी कशी काढायची हे खालिद भाऊला चांगलं माहित असतं. कुठल्या रस्त्याने गेलं तर आपण सरळ मार्गाने जाऊ शकतो हे खालिद भाऊ सांगतात. आणि राहिला विषय कागदपत्रामध्ये काय असला तर मी बरोबर लावत असतो. कारण काय एक लक्षात घ्या, हे आपण शासन प्रशासनाकडून शिकलं की एक माणूस एक तलवार आणला तर एक माणसाला मारू शकतं. पण शासनाची व्यवस्था अशी असते की एखादा मंत्र्याने, एखादा सचिवाने एखादा कागद रंगवलं तर हजारो लोकांना ते मारून टाकतात. त्यामुळे त्यांना कलम कसाई म्हणतो. एक कसाई असतो तो एक जनावरला कलम करत असतो. पण सरकारी धोरण असे आहेत की एक कागद जरी फिरवला, एक पेन जरी फिरवला कागदावर तर हजारो लोकांना ते मारण्याची ताकद त्या कलममध्ये आहे आणि हजारो लोकांना वाचवण्याची सुद्धा ताकद त्याच कलममध्ये आहे. तर मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, आपली पॉझिटिव्ह चर्चा चालू आहे. कलेक्टर असेल, पालकमंत्र्यांचाही धन्यवाद देतो, चंद्रकांत दादांचा. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने बिचारी गेले गेले आम्हाला सगळ्यांना बघितल्यानंतर हात जोडून उभं राहिले होते. आमचंही मन जिंकलं त्यांनी. आपल्यापेक्षा वयस्कर आहेत, पदानी मोठे आहेत, राज्यात मंत्री आहेत, पण त्यांच्यामध्ये घमेंड दिसला नाही. पण तुम्ही त्या पद्धतीने सामान्य म्हणून दाखवला, त्या पद्धतीने या सामान्य लोकांचा प्रश्न चंद्रकांत दादा तुम्ही सोडवलं पाहिजे. खरंच ते महत्वाचं आहे. नाहीतर उठून उभं हात जोडून काय अर्थ नाही त्याला. तुझा हात जोडून मोदी साहेब पण उभं राहतात, पण जन की बात ऐकत नाही, मन काच ऐकत असतात. काय अर्थ आहे का त्याला? लोकांचंही ऐकलं पाहिजे ना आपण. तर मी या माध्यमातून सर्व कामगारांना विनंती करतो की तुम्ही एकजूट व्हा. या आठ दिवसात विषय संपला नाही तर आठ दिवसानंतर या सरकारचा विषय आपण प्रहारच्या माध्यमातून संपवल्याशिवाय राहणार. त्यांना चारही मुंड्या चीट करायचं. आपला काम जे जे लोकांनी केला नाही करणार ना, जोरात बोला.
करणार करणार
जोरात बोला, जोरात. सरकार बंद केला पाहिजे. दाखवा थोडा मागे कॅमेरा आहे, जोरात बोला. जर लक्ष्मी विष्णूचा विषय संपला नाही तर सरकारला पाडणार ना? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या सरकारला पाडणार ना? सरकारने या गोष्टीकडे गंभीर लक्ष दिलं पाहिजे का लक्ष्मी विष्णू कामगारांसाठी प्रहार रात्रंदिवस काम करते, मेहनत घेते. जर समजा या आठ दिवसामध्ये लक्ष्मी विष्णू कामगारांचा विषय मार्गी लागला नाही तर सरकारला हा काय करणार?
त्यांना पाडणार पाडणार.
हा जोरात बोला, काय करणार? भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन्ही तुटलेली शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपला पाडणार ना? काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि त्या शिवसेना आणायचं नाही महाविकास, ते पण बदमाशच आहेत, बरोबर आहे ना? ह्यांनी नाही ऐकलं तर महाशक्ती आपल्याकडे, परिवर्तन महाशक्ती आपली स्वतःची तिसरी आघाडी आहे, बरोबर ना? तर मी या माध्यमातून सांगतो की आपल्याला जे ना वेळ कमी आहे आणि आता तुम्ही सगळेजण जागे झाले पाहिजे, सजग राहिले पाहिजे, कारण आपल्यावर अन्याय करणारे लोक पुन्हा निवडून आता येता कामा नये याची लक्ष द्या. लोकसभेत काय झालं ते सोडून देऊ.
की तेच ते आता त्यांनी उभारले की हात जोडत येते ते. काय काम केलं म्हणणार आमचं?
हा हात हा
उपाशी मरले आमचे लेकरं बाळ, तुम्ही बंद कर.
एक बोर्ड लावायचा प्रत्येकाने घरावर.
हा आम्ही बोर्ड तयार करतो, प्रत्येक कामगाराने आपल्या घरावर बोर्ड लावायचं.
हा, आता येते की ते मग त्याला पाडल्यासारखं झालं की आपण बोलल्यावर.
एक मॅटर तयार करून द्या त्यांना.
लक्ष्मी विष्णू कामगारांचा विषय मार्गी लागलेला नाही.
नाही,
चुकून आमच्या दारापुढे आला तर चप्पलचा हार घातला जाईल, मतदान मागायला यायचं नाही.
हा, याच नाही.
आणि सगळ्यांना सांगतो, तुटले फुटलेले चप्पल काढून ठेवा,
बोर्ड लावायचं.
शिवून हार बनवून ठेवा प्रत्येक कामगाराने आपल्या घरामध्ये. हा दोरा बांधून ठेवा, नाही तर दोरा पण देतो तुम्हाला मी चांगला. हा तुटके चप्पल बिप्पल सँडल सगळे ठेवा, लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांचे, आणि एक हार बनवून ठेवा. आणि बोर्ड तुम्हाला देतो, लक्ष्मी विष्णू कामगाराचा विषय मार्गी लागलेला नाही, मतदानासाठी घरापुढे आला तर चप्पलचा हार घातला जाईल आणि घालून टाकायचं जर कुणी आला तरी.
चप्पलचा हार म्हणलं नाही का मग?
मी नंतर बघतो काय करायचं ते, कारण लोकशाही महत्वाची, लक्षात घ्या.
आता शब्दात पाडून टाकतात त्याने जावा.
आपल्यासाठी निवडणूक आहेत, आपल्यासाठी राज्य आहे, आपल्यासाठी देश आहे आणि आपण देशासाठी आहोत. तर तुम्हाला सर्वांना सांगतो की आपण पॉझिटिव्ह सध्या सुरू आहे, आपण शांत आहे त्या पद्धतीने ठीक आहे.
मी सगळ्यात दिलेलं साहेब. आता त्यांना चपलीचा मारच द्या.
जर समजा
आमचं जावं होते, आपलं झालं द्यायचं.
यांनी जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न केला, जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न केला तर येत्या विधानसभेमध्ये तुम्हाला चप्पलचा हार घातल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो.
शंभर नंबरला लावतात.
मी पुन्हा एकदा तमाम कामगारांना सांगतो की पुढची जी मिटिंग असेल, हे शेवटची मिटिंग असेल, त्याच्यानंतर आचारसंहिता लागली तर त्याच्या आत आपलं काम संपल. आचारसंहिता लागली तर कुठं कशा पद्धतीने मिटिंग लावायचं, सगळ्यांचे नंबर आहेत, दिले आहेत ना आपण सगळ्यांचे नंबर. मी सांगतो सगळ्यांना, तुम्हाला फोन येईल, त्या ठिकाणी जमूया, त्या ठिकाणी ठरवूया चांगल्या पद्धतीने. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लढाई जिंकण्यासाठी जशी आपण प्लॅनिंग करत होतो गनिमी कावा, त्या गनिमी काव्या पद्धतीने ज्यांना या भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा हे काँग्रेस असेल आणि हे तुटलेले राष्ट्रवादी आणि शिवसेना असेल, यांना धडा शिकवल्याशिवाय प्रहार राहणार नाही. या माध्यमातून सांगतो. मी पुन्हा एक कामगारांना सांगतो की आपल्या लक्ष्मी विष्णू कामगारांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर भाजपला, शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला खुर्चीमधून खाली फेकल्याशिवाय प्रहार राहणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.